नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण भारत अंतर्गत मातापालक गटांचे जे आयडिया व्हिडिओ आणि मासिक बैठक इतिवृत्त आहे ते आज आपण फेब्रुवारी महिन्यापर्यंत पाहिलेलं आहोत. आज आपण या व्हिडिओ अंतर्गत मार्च महिन्यातील आयडिया व्हिडिओची नोंद आणि मार्च महिन्याची मासिक बैठक इतिवृत्त पाहणार आहोत. ओके, तर पहा, मार्च महिन्यातील जे आयडिया व्हिडिओ त्याची नोंद तीन मार्च. दर सोमवारी आयडिया व्हिडिओ येत असतात म्हणून दर सोमवारची नोंद या ठिकाणी केलेली आहे. सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस. आयडिया व्हिडिओ क्रमांक एकोणतीस, स्वागत आणि सुरुवात. मागील आठवड्यातील घरातील वस्तूवर वाक्य सांगणे, योग्य पर्याय निवडणे, दिलेले अक्षर पाहून शब्द लिहिणे यावर अनुभव सांगतील. आणि करून पाहू या अंतर्गत लंगडी हा खेळ घ्यायचा आहे. लंगडी उडी असं नाव दिलेलं आहे त्याला. तर एक माता मध्यभागी उभी राहील आणि तिच्या दोन्ही बाजूला एक रेष तुम्हाला ओढायची आहे आणि त्या बाजूला दोन माता उभ्या राहतील. लंगडी उडी घेत त्या मधल्या मातेला टच करून पुन्हा जागेवर जातील. जी माता सर्वात आधी जागेवर पोहोचेल ती विजयी ठरेल. काही नवीन शिकू या अंतर्गत मुलांना ओरडणे बंद करायचं आहे. मुलांवर वारंवार ओरडल्याने मुलांच्या मानसिक आणि शारीरिक तेवर काय परिणाम होतात याविषयी चर्चा केलेली आहे, प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. हे टाळण्यासाठी उपाय या अंतर्गत सांगितलेले आहेत आणि पालकांनी कसं वागावं यासाठी लक्षात ठेवा या मुद्द्यांतर्गत मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. क्रियाकृती क्रमांक एक, मुलांना दुकानदार बनवायचं आहे आणि आपण खरेदीदार व्हायचं आहे. म्हणजे दुकान आणि खरेदी हा खेळ आपण आपल्या मुलांसोबत खेळायचा आहे. की क्रियाकृती क्रमांक दोन, शब्द योग्य क्रमाने लावणे आणि परिच्छेद वाचणे. इयत्ता पहिलीसाठी शब्द योग्य क्रमाने लावणे आणि इयत्ता दुसरीसाठी परिच्छेद वाचणे ही क्रियाकृती असणार आहे. दहा मार्च दोन हजार पंचवीस, आयडिया व्हिडिओ क्रमांक तीस, मागील आठवड्यातील मुलांवर ओरडण्याचे परिणाम व टाळण्यासाठी उपाय. दुकानदार हा खेळ, शब्द योग्य क्रमाने लावून वाक्य बनवणे, परिच्छेद वाचणे यावर माता पालक आपले अनुभव सांगतील. करून पाहूया या अंतर्गत खेळ, स्ट्रॉमध्ये बांगड्या घालणे, मातांच्या गोलामध्ये बसतील, मातांच्या समोर फुगे, स्ट्रॉ आणि बांगड्या ठेवण्यात येतील. तर मातांना फुगा उडवायचा आहे आणि स्ट्रॉमध्ये एक एक बांगडी उचलून घालायची आहे. फुगा खाली पडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. जी माता सर्वात जास्त दिलेल्या वेळात सर्वात जास्त बांगड्या स्ट्रॉमध्ये ओवून दाखवेल ती विजयी ठरलेली असेल. त्यानंतर आहे काही नवीन शिकूया. पाहुणा ओळखा. चार चित्रकार्ड ठेवून गटात न बसणारा चित्र ओळखायचा आहे. याचा कसा फायदा होईल यावर माता पालकांनी चर्चा करायची आहे.
मुलांकडून करून घेऊया या अंतर्गत क्रियाकृती, आईने चिनूची पेन्सिल मिनूला दिली, कोणाला आनंद व कोणाला दुःख झाले, असे प्रश्न आपल्याला आपल्या मुलांना विचारायचे आहेत. क्रियाकृती क्रमांक दोन, दोन अंकी संख्यांची बेरीज पहिलीसाठी आणि वजाबाकीची उदाहरणे सोडवा दुसरीसाठी. अशा पद्धतीने दहा मार्चचा आयडिया व्हिडिओ आहे. पुढे आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस आयडिया व्हिडिओ क्रमांक एकतीस, मागील आठवड्यातील चिनू मिनूची गोष्ट, दोन अंकी बेरीज, वजाबाकी, पाहुणा ओळखा खेळ यावर माता पालक आपले अनुभव सांगतील, वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. त्यानंतर आहे का करून पाहूया खेळ. पाच रंगाचे कागदाचे तुकडे घ्यायचे आहेत तुम्हाला, ते रांगेत ठेवायचं आहे आणि पाच मातांसमोर, प्रत्येक मातांसमोर वेगळ्या रंगाचे तुकडे तुम्हाला ठेवायचे आहे. गेम सुरू होताच तुम्हाला एक लीडर माता फासा टाकेल, त्या फासावर जो रंग येईल, निळा आला तर निळ्यासमोर उभारलेल्या मातांनी निळ्याच्या पहिल्या कार्डवर उडी घ्यायची आहे. पुन्हा जर लाल आला तर लालच्या समोर उभारलेल्या मातांनी पुन्हा लालवर उडी घ्यायची. पुन्हा जर निळा आला तर पुन्हा निळ्याच्या समोर उभारलेल्या मातांनी उडी घ्यायची आहे. आणि असं करत करत आपल्याला जी माता सर्वात आधी ते पाच कार्ड पास करेल ती विजयी ठरेल. त्यानंतर आहे काही नवीन शिकूया या अंतर्गत आपत्कालीन आपत्कालीन मदतीचे नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. तर यामध्ये आप अचानक तुमच्यासमोर अपघात झाला असल्यास एकशे दोन नंबरवर डायल करायचा आहे. आ पोलीस चोरी दरोडे पडत असेल, पोलिसांची मदत घ्यावायची असेल तर शंभर हा नंबर डायल करायचा आहे. आग लागल्यास एकशे एक नंबर डायल करायचा आहे. आणि महिलावर अत्याचार होत असतील तर एक शून्य नऊ एकवर डायल करायचा आहे. आणि लहान मुलांवर मुलींवर अत्याचार होत असतील तर एक झिरो नऊ आठवर डायल करायचा आहे. हे कोणतेच नंबर जर तुम्हाला त्यावेळी आठवत नसतील तर एक एक दोन ज्याला आपण जादूचा नंबर म्हणतो तो डायल करायचा आहे. तुम्हाला कोणतीही मदत मिळून जाईल. त्यानंतर क्रियाकृती क्रमांक एक, पक्षी व प्राण्यांचे रंग, आकार, प्रकारानुसार वर्गीकरण आपल्याला करायचं आहे. क्रियाकृती क्रमांक दोन, पहिलीसाठी चित्रावरून शब्द लिहायचा आहे आणि दुसरीसाठी शब्द चित्रावरून वाक्य लिहायची आहेत. त्यानंतर आहे आयडिया व्हिडिओ क्रमांक बत्तीस, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. इथं चोवीस झाले, सॉरी, तिथं पंचवीस करा तुम्ही. आयडिया व्हिडिओ क्रमांक बत्तीस, स्वागत आणि सुरुवात. मागील आठवड्यातील आपत्कालीन संपर्क नंबर, पक्षी प्राण्यांचे वर्गीकरण, चित्रावरून शब्द वाक्य लिहिणे यावर माता पालक आपले अनुभव सांगतील.
करून पाहूया अंतर्गत खेळ फुगे उ फुले उचलणे. एक टोपली घ्यायचं आहे, त्या टोपलीत पाणी आणि पाण्यात फुलं टाकायची आहेत. माता पालक तोंडात चमचा धरून चमच्याने एक एक फूल वाटीत गोळा करतील. जी माता दिलेल्या वेळेत सर्वात जास्त फुले वाटीत गोळा करेल ती विजयी ठरेल. त्यानंतर काही नवीन शिकूया अंतर्गत महिलांसाठी काही योगासनं दिलेली आहेत. योगासनाचे फायदे समजावून सांगितलेले आहेत. त्यानंतर प्राणायाम कशा पद्धतीने करायची ती प्रात्यक्षिक कृती आणि त्याचे फायदे, कपालभाती प्रात्यक्षिक आणि त्याचे फायदे, उत्तानासन त्याचे फायदे यावर माता पालकांनी चर्चा करायची आहे, अनुभव सांगायचा आहे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊयात. क्रियाकृती क्रमांक एक, कार्डबोर्डवर चे गोल काढायचा आहे. त्या कार्डबोर्डला रंग द्यायचा आहे. त्याचे समान चार भागात कट करायचा आहे. नंतर त्या मुलाला ते समान चार भाग जोडून आकृती तयार करण्यास सांगायची आहे. क्रियाकृती क्रमांक दोन, अंक आधी मागचा मधला अंक आपल्याला ओळखायचा आहे, त्याचा सराव करायचा आहे. त्यानंतर आहे आयडिया व्हिडिओ क्रमांक तेहतीस, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. इथंसुद्धा चुकून चोवीस झाले, तिथं पंचवीस करा. स्वागत आणि सुरुवात. मागील आठवड्यातील योगासने, क्रियाकृती, वर्कशीट यावर मातांनी आपले अनुभव सांगतील आणि वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. खेळ कप, बॉल, कागद, बाटली. तर सर्व मातांनी समोरासमोर बसायचं आहे आणि दोन कप, बाटल्या, कागद, बॉल घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे की बॉल उडवत बा उडवत तो झेलत बॉल उडवायचा आणि तो कपात झेलायचा आणि बाटली एका हाताने दुसऱ्या जागी म्हणजे दुसऱ्या कागदावर ठेवायचं. अशा पद्धतीने ज्या मातांची बाटली सर्वात आधी शेवटी पोहोचेल ती विजयी ठरेल. फुलांनी काही नवीन शिकूया अंतर्गत फुलांनी घर सजवण्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेले आहे. फुलांची रांगोळी सजावट करून दाखवण्यात आलेली आहे. आता मातांनी याचा फायदा कसा होऊ शकतो यावर आपले अनुभव सांगायचे आहे, चर्चा करायची आहे. क्रियाकृती क्रमांक एक, प आणि च चे अक्षरकार्ड वाचून त्यापासून सुरू होणारे शब्द, प पासून सुरू होणारे आठ ते दहा शब्द आणि च पासून सुरू होणारे आठ ते दहा शब्द सांगायचे आहेत. क्रियाकृती क्रमांक दोन, चित्र पाहून योग्य शब्द लिहायचा आहे आणि रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा. पहिली आणि दुसऱ्याची ही वर्कशीट आहे. त्यानंतर मार्च महिन्याची जी मासिक सभा आहे ती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी मासिक सभेचे इतिवृत्त देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता. पहिला टप्पा आहे बालगीत प्रार्थना. इतनी शक्ती हमें देना दाता ही प्रार्थना घेऊन सभेची सुरुवात झाली. आढावा, मार्च महिन्यातील मुलांवर ओरडण्याचे तोटे, पालकांची जबाबदारी, पाहुणा ओळखा, आपत्कालीन बचावात्मक नंबर, महिलांसाठी उपयुक्त योगासने, फुलांची सजावट यावर माता पालकांनी चर्चा केली, स्वतःचे अनुभव सांगितले. प्रत्यक्ष कृती, चमच्याने पाण्यातील फुले वेचणे हा मनोरंजक खेळ घेण्यात आला. याचबरोबर योगासने आणि फुलांची सजावट या कृती प्रत्यक्षपणे घेण्यात आल्या.
प्रदर्शन योगासने चार्ट, अंक कार्ड, अक्षर कार्ड, वर्कशीट यांचे प्रदर्शन भरवण्यात आले. नियोजन एप्रिल महिन्यात म्हणजेच ह्या एप्रिल महिन्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी दाखलपात्र विद्यार्थ्यांचे प्रवेश स्वागत करण्याचे नियोजन करण्यात आले. नवीन पहिली माता पालकांना कोणत्या गटात सहभाग करून घ्यायची यावर चर्चा झाली. मातापालक गटाचा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नवीन मातांना ॲड करण्याच्या सूचना देण्यात आल्या. समारोप नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात जोमाने करणार असा विश्वास देऊन सभेची सांगता करण्यात आली. अशा पद्धतीने आपण दर आठवड्याला जे माता पालक गटाचे आयडिया व्हिडिओ येतात त्या संदर्भातील नोंदी आणि इतिवृत्ताच्या नोंदी आज आपण पाहिलेल्या आहेत. आवडल्यास नक्कीच शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा. धन्यवाद.